ये सखे भेटण्या पावसासारखी, ये सखे भेटण्या पावसासारखी, वाट पाहू किती चातकासारखी. ये सखे भेटण्या पावसासारखी, वाट पाहू किती चातकासारखी. आणि मी किती आवरूया मनाला सखे, मी किती आवरूया मनाला सखे, फुल देतेस तू फुलपाखरासारखी. ये सखे भेटण्या पावसासारखी. आणि तू बिलगता मला वाटते ग असे, तू बिलगता मला वाटते ग असे, सागराला नदी भेटल्यासारखी. ये सखे भेटण्या पावसासारखी. आणि छोटीशी गझल की हातामध्ये तयांच्या देऊ नका मशाली, हातामध्ये तयांच्या देऊ नका मशाली, ज्यांच्यामुळे दिव्यांच्या विजतात रोज वाती. आणि हातामध्ये तयांच्या देऊ नका मशाली, ज्यांच्यामुळे दिव्यांच्या विजतात रोज वाती. आणि तलवार बंदुकांचा बाजार फक्त उठवा, तलवार बंदुकांचा बाजार फक्त उठवा, घेऊन पुस्तकांना आंदोलने करावी, घेऊन पुस्तकांना आंदोलने करावी. आणि विश्वास मीडियावर ठेवू कसा कळेना, विश्वास मीडियावर ठेवू कसा कळेना, मी बातमीत त्यांच्या बघतोय बस गुलामी, मी बातमीत त्यांच्या बघतोय बस गुलामी. विश्वास मीडियावर ठेवू कसा कळेना, मी बातमीत त्यांच्या बघतोय बस गुलामी. हातामध्ये तयांच्या देऊ नका मशाली. आणि डोळ्यामध्ये बळीच्या दुष्काळ दाटला बघ, डोळ्यांमध्ये बळीच्या दुष्काळ दाटला बघ, बरसून जा नभातू अनकर जिवंत माती, बरसून जा नभातू अनकर जिवंत माती. आणि स्वप्ने उजाड झाली, स्वप्ने उजाड झाली त्या मोकळ्या नभाची, स्वप्ने उजाड झाली त्या मोकळ्या नभाची, त्या पिंजऱ्यात दिसते अतृप्तशी भरारी, त्या पिंजऱ्यात दिसते अतृप्तशी भरारी. आणि थुंकू नये तिथे थुंकून देश गेला, थुंकू नये तिथे बघ थुंकून देश गेला, मग स्वच्छ भारताची स्वप्ने कुणी बघावी, स्वच्छ भारताची स्वप्ने कुणी पहावी. हातामध्ये तयांच्या देऊ नका मशाली, हातामध्ये तयांच्या देऊ नका मशाली.